इथल्या लोकांना गाड्यांचं प्रदूषण सहन करायला लावायचं आणि रोजगार मात्र अन्यत्र द्यायचा, हे चालणार नाही. याच ठिकाणी आपल्याला ही सगळी स्टीलची इकोसिस्टीम उभी करावी लागेल आणि त्यातनं इथल्या स्थानिकांना रोजगार तुम्ही देणार असाल तर तुम्हाला सगळं सपोर्ट करण्याकरता मी तयार आहे. आणि त्यांनी मला त्या ठिकाणी शब्द दिला आणि मी आमच्या कोनसरी गावच्या गावकऱ्यांचं मनापासून अभिनंदन करेल की 2017 साली या गावच्या लोकांनी आमच्या आव्हानाला प्रतिसाद देत या ठिकाणी आपल्या जमिनी देण्याचा निर्णय घेतला आणि आपण त्याचं काम सुरू केलं. आज बघता बघता आपण जेव्हा 2025 मध्ये आलेलो आहोत, त्यावेळी या कंपनीची प्रगती आणि इथल्या लोकांची प्रगतीही लक्षणीय झाली आहे. आज 14,000 तरुण तरुणी आपल्या गडचिरोलीचे या एका कंपनीमध्ये या ठिकाणी काम करता आहेत, त्यांच्या हाताला काम मिळालेलं आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आता मी ज्यावेळी भूमिपूजनाकरता, उद्घाटनाकरता गेलो होतो, त्यावेळी आमच्या काही बहिणींशी आमचा वार्तालाप झाला, ज्या आता नवीन वॉल्वोच्या या ठिकाणी पेलेट्सच्या ट्रक त्या ठिकाणी चालवणार आहेत. आणि त्यावेळेस आमच्या एका बहिणीने सांगितलं की मी हाऊसकीपिंगच्या कामावरनं सुरुवात केली आणि कंपनीने 12,000 रुपयात हाऊसकीपिंगचं काम करत होती. कंपनीने पहिल्यांदा मला छोटी गाडी शिकवली, मग मोठी गाडी शिकवली आणि आता मी वॉल्वो शिकली आहे आणि 12,000वर मी काम सुरू केलं होतं. आता ही वॉल्वो चालवल्यानंतर 55,000 रुपये मला महिन्याला पगार मिळणार आहे. ही जी प्रगती आहे ही खरोखर अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची प्रगती आपल्याला पाहायला मिळते.